नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तवा अंडा मसाला. इथे आपण भाकरी घेतलेली आहे, त्याच्यासोबत तुम्ही पावही खाऊ शकता, छान लागतं. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती आता आपण पाहूया. तर अंडा मसाला बनवण्यासाठी आपण साहित्य बघतोय. इथे हळद घेतली आहे. सगळ्यात आधी 4 अंडी घेतलेली आहेत, उकडून घेतलेली आहेत ती आणि त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर इथे हळद घेतली अर्धा चमचा, तिखट घेतलं 1 चमचा, मीठ घेतले आपल्याला ते चवीनुसार वापरायचं आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, आलं लसूण पेस्ट 1 चमचा आहे आणि इथे मी चिकन मसाला घेतला आहे थोडासा, एक अर्धा चमचा, जिरं 1 चमचा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून. तर आता त्याची आपण recipe बघू. इथे बघा आपण तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तापले, आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता ह्या कांद्यावरच आपल्याला मीठ टाकायचं आहे. 1 चमचा छोटा मीठ आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. मीठ आपण कांदा लवकर भाजावा यासाठी आधीच कांद्यावर टाकले. त्याच्यामध्ये थोडासा कांदा साईडला करा, आलं लसूणची पेस्ट. जिरं टाकल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली असती तरी चाललं असतं, पटकन जळून जाते म्हणून मी त्याचा रॉ स्मेल आलं लसूणचा गेला की आपल्याला हे मिक्स करायचं. कांदा आपला भाजला आहे, याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा. यावर आता आपण कढीपत्त्याची पाने टाकतो. तेलामध्ये कढीपत्ता न टाकण्याचं कारण एवढंच आहे की त्याचा रंग बदलतो. असा तुम्ही जर टाकला तर हिरवीगार ती दिसतात आणि त्याचा हवा तितका सुगंधसुद्धा येतो.
आता आपल्याला या स्टेजला सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथे बघा अर्धा चमचा हळद, तिखट घालायचं आहे, चिकन मसाला, तुम्ही गरम मसाला वापरलात तरी चालेल, टेस्टसाठी मी चिकन मसाला वापरला आहे. थोडीशी आधी कोथिंबीर घालते, अगदी जरा, आणि हे तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण अगोदरच घातलं आहे. ह्याच्यामध्ये आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, अगदी थोडं. मिक्स करून घ्या व्यवस्थित. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल, पावभाजी करताना आपण भाज्या स्मॅश करतो ना, त्याने सुद्धा हे स्मॅश करून घेतलं ना तरीसुद्धा चालू शकतं. हे व्यवस्थित पूर्ण त्याची ग्रेव्ही बनवू द्यायची आपल्याला. असं या चमच्याच्या सहाय्याने असं असं केलात तरीसुद्धा चालू. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवायचं आहे, थोडं वाफेवर शिजू द्यायचं ते व्यवस्थित. 5 मिनटं झालेत, पाहू शकता मसाला आपला. आता यामध्ये आपल्याला आपण जी अंडी उकडून घेतलेली बघा, त्याचे मी असे भाग करून घेतलेले आहेत कापून. तुम्ही 4 भाग केले तरी चालेल, पण मी अजून 2-2 भाग असे जास्त करून घेतलेले आहेत. ते ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्या. पूर्ण मसाला त्याला असा व्यवस्थित लागला पाहिजे. हे अंडी ह्याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला परत एकदा 2 मिनटं ह्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे बघा वाफ व्यवस्थित मस्त काढून घेतलेली आहे. एकदा पुन्हा एकदा त्याला हलवूया. हे व्यवस्थित आपलं तयार आहे. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू.
आपलं हे रेडी आहे, आता याला सर्व करूया आपण. इथे बघा आपण प्लेट घेतले सर्विंगसाठी, त्यात आता आपण हे काढून घेऊया. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.